करवीर नगरी ही kolhapur फुले शाहू आंबेडकरांचा विचाराचा वारसा सांगणारी नगरी आणि या नगरीचा इतिहास जर पाहिला तर फार मोठा इतिहास आहे. आणि या इतिहासाला अनुसरून आजपर्यंत चालू असणारं राजकारण आणि समाजकारण, यापूर्वीचं राजकारण म्हणजे कुठल्या तरी एखाद्या ज्येष्ठानं जरी हाक मारली तरीसुद्धा 100 माणसांनी, हजारो माणसाचा जर मॉब असेल तर एखाद्या माणसाच्या हाकेला ओ देऊन त्याचं चांगलं ऐकणं आणि त्याच्या चांगल्या इशाऱ्यावर पुढं जाणं हे त्या काळची एक संस्कृती होती. आणि त्या संस्कृतीला हळूहळू हळूहळू छेद लागत आज ही बिकाऊ संस्कृती बाजारात निर्माण झालेली आहे. सर्वसामान्य माणसाची आज स्वातंत्र्य हिरावून घेतण्यात येत आहे आणि स्वातंत्र्य हिरावून घेत असताना प्रत्येकानं पैशात झोकून पैशानं विकत घेता येत आहे. आणि मी इथल्या या भागातली जर मतं विकत घेतली तर ह्या भागाचा उद्याचा नगरसेवक मीच असा कॉन्फिडन्स घेऊन काही जण फिरणारे आज कालच्यापर्यंत काय समाजात कधीही टच नसणारी ती माणसंसुद्धा मी उद्याचा नगरसेवक अशा कॉन्फिडन्समध्ये फिरतायत, हे सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि जर अशाच बिकाऊ पद्धतीनं जर नगरसेवक झाले, अशाच बिकाऊ पद्धतीनं जर लोकप्रतिनिधी झाले तर उद्या या देशाची लोकशाही ही विकली जाईल आणि उद्या ह्या लोकशाहीला फार मोठा तडा जाण्याची शक्यता आहे. हळूहळू या अखंड भारत देशाच्या आसपासच्या देशांची आपण उदाहरणार्थ नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश ह्या देशांची जर सध्याची स्थिती जर बघितली तर त्या ठिकाणी आता ह्या लोकशाहीच्या मार्गानं न जाणाऱ्या देशांची स्थिती आज अतिशय वाईट परिस्थिती नाही. त्या ठिकाणी पंतप्रधानांचं हाऊससुद्धा लोकांनी फोडलं. श्रीलंकेत लोकांनी पाठलाग करून आमदार आणि खासदारांना मारहाण केली. तशाच परिस्थिती ह्या भारताची अवस्था होईल की काय अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण हळूहळू हळू लोकशाहीवर फार मोठी गदा येते आहे आणि उद्याचं राजकारण हे फक्त फक्त बिकाऊ व्हायला लागलं आहे. आणि जर असं जर होत असेल तर सुशिक्षित पोरांनी, शिकलेल्या पोरांनी IASची परीक्षासुद्धा जर ह्या खाजगी स्वरूपात होत असेल, ही लोकनियुक्त IAS सुद्धा ऑफिसर ते नेमायला लागलेले आहेत. लोकनियुक्त IAS नेमत असताना जे सुद्धा ते फोडून न्याय व्यवस्था सुद्धा ते आपल्या हातात ठेवू पाहतायत. त्यामुळे हे हुकुमशाहीकडे हळूहळू झुकणारा ही सगळी प्रगतशील मानत होतो आजपर्यंत, पण पूर्वीचं राजकारण आणि आजचं राजकारण यात फार मोठी तफावत निर्माण झाली आहे. आणि गरीब हा गरीबच राहिला, श्रीमंत हा श्रीमंतच राहिला आणि मधली दरी ही फार मोठी व्हायला लागली आहे. जर ती भरून काढायची असेल तर सर्वसामान्य माणसाचा मताचा अधिकार त्याचा त्याला राहायला पाहिजे. सुशिक्षित मुलांनी राजकारणात आपोआप पुढं आलं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसाने आपल्या मताचा अधिकार शाबूत ठेवायचा जर असेल तर आपलं मत न विकता, स्वातंत्र्य आपलं न विकता, आपला हक्क अबाधित ठेवून सर्वसामान्य आपला समाजाचा उपयोगी असणाऱ्या माणसाच्या पाठीशी आपण राहणं आणि त्याच्या पाठीवर हात ठेवणं ही आजच्या काळाची गरज आहे. या करवीर नगरीत या अशा पद्धतीने चालू असणाऱ्या निवडणुकांच्या माध्यमातून दरवेळेला नवीन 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 काहीतरी पायंडे पडतच असतात. या ठिकाणी नव्यानं निवडून येणाऱ्या नगरसेवकांनाच डायरेक्ट विकत घ्यायचं आणि सत्ता आपण म्हणाल ती सत्ता स्थापन करायची, हा असा पायंडा पडत असतो. आणि घराणशाहीचा ऊस तर या कोल्हापुरात अतिशय, मी झालो, माझा मुलगा झाला, माझ्या आता मुलाच्या मुलाला द्या, माझी सूनबाई द्या, माझ्या मुलीला द्या, ही सगळी घराणेशाहीची परंपरा ही खंडित होणं गरजेचं आहे. सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला सुद्धा या पुढचा चान्स मिळालाच पाहिजे आणि सुशिक्षित मुलांना, सुशिक्षित तरुणांना, सुशिक्षित तरुणींना यापुढं या निमित्तानं एक व्यासपीठ मिळालं पाहिजे. तर आणि तरच ही करवीर नगरीची म्हणा, पर्यायानं या देशाची लोकशाही अबाधित राहील, एवढीच इच्छा मी व्यक्त करतो.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.